हाय, गुड मॉर्निंग, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज सकाळी सकाळीच व्हिडिओची सुरुवात केली. तर आज आम्हाला आमच्या गावाकडे जायचं होतं, गावाकडच्या घरी. तर इथे माझी तयारी चालू झाली होती आवरायची. इकडे मी गोड भात करून घेतला होता. आमच्या गावचं दैवत आहे मोठे बाबा, त्यांच्यासाठी. तिथली यात्रा होती पण आम्हाला जमलं नाही, त्यामुळे आम्ही मग आज नेत आहे. तर इथे आम्ही आलो होतो. हे मंदिर आहे मोठे बाबांचं. तिथला एवढं शूट घेता आला नाही, कारण की तिथं कंदुरीची जत्रा चालू होती, त्यामुळे मग इकडे बाहेर आल्यावरच मी थोडासा शूट घेतला. तर इकडे आम्ही आलो होतो माझ्या माहेरी. तिथला हा परिसर एकदम मस्त आहे. तर इकडे आम्ही आता आमच्या घरी आलो होतो, म्हणजे माझ्या सासरी. इथे आमच्या दारासमोर मस्त असं गुलाबाचं झाड आहे, त्याला खूप साऱ्या कळ्या पण आलेल्या होत्या. खूप मोठं झालं आहे ते, मी त्याला फांद्या वगैरे खूप फुटल्या आहे. इकडे मी शेवंतीचं रोप पण लावलं होतं, आता ते खूप मोठं झालं आहे, त्याला इथे खूप सारे फुलं पण येत आहे. मस्त वाटतंय एकदम, एकदम भरून जातं ते. ह्या दिवसातच त्याला फुलं येतात. इकडं बाजूचा परिसर आहे आमच्या, खूप सारे नारळाचे झाडं वगैरे आहे. घराच्या मागेच अशी शेती आहे आमची, सोयाबीन काढली आता आणि ऊस आहे तिकडे. तर इकडे आमचा मोती पण आला होता. खूप दिवसातून आलो आम्ही, तेव्हा मग तो लगेच आला. इकडे घराच्या पाठीमागचा परिसर आहे. इकडे आम्ही वावरामध्ये आलो होतो. इथे घोसाळ्याचा वेल होता, त्याला आहे घोसाळे बघण्यासाठी आलो होतो. एका साईडला इकडे तुरी पण लावलेल्या आहे, खूप सारे तुरीचे झाडं वगैरे लावले बांधाला.
कवळ्या तुरीच्या शेंगा खूप मस्त लागतात उकडून खायला. तर आता जाताना नेऊया आम्ही. सकाळी सकाळी मस्त असं गार वारं वगैरे चालू होता. इकडे श्रीतेजही वावरात आला होता, त्यालाही मातीत खेळायचं होतं. दुपारी इथे आम्ही त्या काकांना बोलवलं होतं आमचे नारळ उतरवण्यासाठी. तर त्यांनी असं पायाला लावलं होतं आणि वर चढत होते. खूप उंच उंच झाडं आहे, त्यामुळं खूप प्रॉब्लेम येतो काढण्यासाठी, मग त्यामुळे त्यांनाच बोलवतो आम्ही. इकडे वालाच्या शेंगाचा वेल आहे, तोही खूप उंच गेला होता. मग मम्मी अशी काठीने काढत होत्या वालाच्या शेंगा.
पहिल्यांदाच तोडतोय आम्ही, पहिल्यांदाच आले एवढे साऱ्या. त्याला अजूनही खूप सारे फुलं पण आलेले आहे. पुढच्या वेळेसपर्यंत पुन्हा चांगले शेंगा येतील त्याला. खूप पसरला आहे तो वेल, वरती गेलाय त्यामुळं मग काढता पण येत नाही. इकडे आम्ही तोडले आहे शेंगा वालाच्या, खूप साऱ्या निघाल्या. तर इकडे आम्ही गोट्यामध्ये आलतो. ही गावरान गाय आहे, ती मी गेले तर लगेच वरती चढ चढून आली. तिला वाटलं म्हणजे तिला एकदम माणसांचं लळा आहे. इकडे त्याचं वासरू पण आहे. इकडं मी आता आमच्या गच्चीवर आले होते, खूप दिवसातून आले होते वरती. आमच्या इथून कारखानाही दिसतो, तोही खूप जवळ जवळ आहे. तर इथे रामफळाला रामफळही आलेले होते, खूप सारे आलेले आहे. वरती तर हाताने तोडता येईना असे आलेले आहे. खूप गोड आहे ह्या झाडाचे रामफळं. तर आता हा संध्याकाळचा शूट घेतला होता मी थोडा. आमची सोयाबीन काढली होती, त्यातलं जे पाला वगैरे राहिला होतो यांनी जाळला होता. असे गंज वगैरे होते त्याचे ना, मग त्यासाठी ते थोडे थोडे जाळून टाकले होते. तर इथे त्याचाच धूर होता. आणि तिकडे इथे अचानक ठरलं आमचं संध्याकाळी की लोणटेकच्या देवीला जाऊया असं. मग हे म्हटले की चला आपण जाऊया लोणटेकच्या देवीला. तर आम्ही इथे आलो होतो. मग आम्हाला उशीर झाला होता जरासा, नाही तर इतर वेळेस खूप सारी गर्दी असते तिथे, कारण की ती एकदम उंचावर आहे तिथं ल म्हणजे तिथून मस्त व्ह्यू पण दिसतो, त्यामुळे मग खूप सारी गर्दी असते. कॉलेजचे मुलं वगैरे त्यांची खूप गर्दी राहते. इकडे असं पाठीमागं पण देवाचा वट्टा आहे. इकडे मम्मी देवीचं दर्शन घेत होत्या. इकडे असं पाठीमागं देवाचा वट्टा वगैरे आहे, इथंही दर्शन घेतलं आम्ही. इथून पाठीमागून खाली खूप लाईटी, संध्याकाळीचं असं म्हणजे एकदम लाईटी वगैरे चमकत होत्या. लांब लांबचे गावं पण दिसतात तिथून, उंचावर आहे देवी जरा. इथे असं समोर होम आहे. चला तर आता आम्ही निघालो होतो खाली जायला. संध्याकाळचे खूप गार पण वाटत होतं, त्यामुळे मग लगेचच निघालो आम्ही.
वारं वगैरे खूप चा म्हणजे वरती होतं ना उंचावर, त्यामुळे मग वारंही लागत होतं. इकडून जायला पण खालून रस्ता आहे त्यासाठी, तिथे पण पायऱ्या आहे. इकडे श्रीमनी मला खाली सोडा, मी चालतच चालणार आहे.
इकडे खाली बसण्यासाठी पण जागा केलेली आहे.
इकडे हे इथे असं कोणी नवस वगैरे केलेला असला तर त्याच्यासाठी कापूर वगैरे जाळतात, दिवे वगैरे, त्यासाठी पण केलं होतं त्यांनी स्टँड. तिथं मस्त आम्ही दर्शन वगैरे घेतले आणि मग आम्ही इकडे हॉटेलला जेवण्यासाठी आलो होतो. मस्त असं श्री गणेशांची मूर्ती आहे तिथे एंट्री करायच्या वेळेसच.
बाहेरही जागा आहे, पण थंडीमुळे आम्ही आतमध्येच बसलो. इकडे स्त्री स्लाइस पित होता, त्याचं चाललं होतं पप्पा स्लाइस घे, मग त्याच्या पप्पांनी स्लाइस घेतलं होतं, पित होता तो. इकडे खूप सारी गर्दी होती, संध्याकाळची वेळ होती त्यामुळे. इकडे आम्ही मंचुरियन घेतलं होतं. गर्दी होती त्यामुळे जरा टाईमच लागला होता ऑर्डर यायला. त्यानंतर आम्ही इकडे दुसऱ्या दिवशी निघालो होतो घरी जाण्यासाठी. तर चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओ.